नमस्कार मैत्रिणींनो, निकिताज ग्लॅम वर्ल्डमध्ये तुमचं स्वागत आहे. मैत्रिणींनो, कम्फर्टेबल वाटावे म्हणून बऱ्याच जणी या दिवसभर घरी गाऊनच घालतात. कॉटन, रेयॉन, सॅटिन अशा वेगवेगळ्या मटेरियलमध्ये गाऊन येतात. तसेच या सर्वांमध्ये गाऊनमध्ये खूपच नवनवीन आणि फॅन्सी पॅटर्न्स बघायला मिळतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण गाऊनचाच एक फॅन्सी पॅटर्न म्हणजेच घागरा गाऊन किंवा फ्रॉक गाऊन बघणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जर तुम्हालाही गाऊनमध्ये स्टायलिश आणि ट्रेंडी दिसायचं असेल तर अशा प्रकारचे फ्रॉक स्टाईल आणि घागरा स्टाईल गाऊन तुम्ही नक्कीच स्टाईल करू शकता. हे खूपच ट्रेंडमध्ये आहे. जर तुम्ही दिवसभर गाऊन वापरत असाल व स्टायलिश दिसायचं असेल तर असे गाऊन निवडा. हे रेयॉन, कॉटन, होजियरी अशा प्रीमियम क्वालिटीच्या फॅब्रिकमध्ये येतात. तसेच हे गाऊन आपल्याला खूपच ट्रेंडी लुक देतात. यामध्ये ट्रेंडी नेक डिझाईन्स आणि स्टायलिश स्लीव्ज डिझाईन्समध्ये असल्याने हे खूपच मॉडर्न आणि स्टायलिश दिसतात. हे गाऊन कमरेपर्यंत फिटिंगमध्ये असतात आणि त्याखाली फ्लेअर्ड असतात. तसेच यामध्ये फिटिंगसाठी नॉटही दिलेली असते. यामध्ये साईडला पॉकेट देखील येते. यामध्ये आपल्याला पेस्टल कलर्स आणि डार्क कलर्स असे सर्व कलर्स अवेलेबल आहेत. तसेच यामध्ये flower print, geometry print, multi colour print तसेच प्लेन फॅब्रिकमध्येही हे गाऊन येतात. तुम्ही हे गाऊन घालून घराबाहेर देखील जाऊ शकता. तसेच खूप स्टायलिश लुकही क्रिएट करू शकता. तर मैत्रिणींनो, अशा प्रकारचे घागरा गाऊन किंवा फ्रॉक गाऊन तुम्हाला आवडले असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तसेच बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. तसेच व्हिडिओमध्ये मेन्शन केलेल्या काही गाऊनची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तुम्ही जाऊन चेक करू शकता. Till then keep smiling, bye bye.